पालाशयुक्त खतांचा वापर हा शेवटी शेवटच्या पाण्याला देणं खूप गरजेचं राहतं. एकंदर पिकाची जर हे बघितलं तर पिकाची जी गरज आहे ती आपल्याला जवळजवळ एक जर पालाची रिक्वायरमेंट म्हणलं तर जवळजवळ 60 किलो त्याला पोटॅश पिकाला लागत असते पूर्ण वर्षभरामध्ये. आणि या काळात वर्षभरामध्ये पोटॅशची जी उपलब्धता गरज आहे ती शेवटच्या अवस्थेमध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर नंतर पिकाची पोटॅशची भूक सगळी चांगली वाढलेली असते. कारण पोटॅशयुक्त ह्याच्यामुळंच बऱ्याच वेळा काय होतं की कंदाची फुगवण किंवा वजन वाढायचं जी आहे हा फॅक्टर त्यामध्ये होत असतो महत्वाचा पॉईंट. त्यामुळं तो गरजेचं होतं की ते पोटॅश त्याला दिलं. आता पोटॅशची फुगवण का होते? कारण जेव्हा पानामध्ये जो रस तयार झालेला आहे, कार्बोहायड्रेट्स तयार झालेले आहेत पानामध्ये, ते सगळे पाणी बंद केल्यानंतर उतरत उतरत खाली येऊन आपल्या कंदामध्ये साठणार आहेत. ही जी प्रक्रिया व्हायला असते जी रेग्युलेशनची, जी काय न्यूट्रिएंट रेग्युलेशन हा एक शब्द आहे, त्या न्यूट्रिएंट रेग्युलेशनसाठी आपल्याला पोटॅशची खूप गरज पडत असते. आणि ती पोटॅशची गरज चांगली भागली गेली शेवटच्या अवस्थेमध्ये तर कंदाचे फुगवण चांगले होते. म्हणजे जी काय पानामध्ये असलेल्या जे काय कार्बोहायड्रेट्स आपण साठवून ठेवले आहेत वर्षभरामध्ये ते पूर्ण त्याच्यामध्ये यायला चालू होतात आणि पर्यायानं वजन वाढतं आपल्या कंदांचं. दुसरी गोष्ट, कंदामध्ये जी चकाकी असते ती चकाकी येण्याला वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड्स काम करत असतात, वेगवेगळे रेजिन्स काम करत असतात. जनरली हळदीमध्ये किंवा आपल्याला आल्यामध्ये ओलिओ रेझिन नावाचा एक पदार्थ असतो की जो कंदाला चकाकी आणण्याचं काम करत असतो. आणि हे पोटॅश हा फॅक्टर त्या चकाकीसाठी खूप गरजेचा असतो. ओलिओरेझिनच्या प्रमाण जर वाढलं म्हणजे असेल तर चकाकीच आपल्याला चांगली येते त्या आपल्या कंदाला. त्यामुळे पोटॅश हा महत्वाचा पार्ट आहे की तो त्या चकाकीला रेजिन्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी नक्कीच आपल्याला त्याचं गरजे पडत देईल. नंतर तसंच हळदीचा जो रंग आहे, जो आपल्याला ऑरेंज कलर येतो, जो काही आपल्याला म्हणतो ना आपण येलो ऑरेंज पिवळसर केशरी रंग जो असतो हळदीचा, जेव्हा आपण हळद काढायला बघतो आपण, तो जो केशरी रंग येण्यासाठी आपल्याला वेगवेगळे कर्क्युमिनॉइड्स काम करत असतात त्या हळदीमध्ये. हे सगळे कर्क्युमिनॉइड्स आपण ते पानामध्ये आपण तयार करत असतो, ते पानात तयार झालेले त्यांचं रेग्युलेशन करून पानामध्ये खाली आपल्या कंदामध्ये साठवणं याचं काम ह्या पोटॅशचं आहे. त्यामुळे पोटॅशचा नक्कीच वापर आपल्याला गरजेचा आहे. त्यानंतर आपल्याला जी काही फायबर्स असतात याच्यामध्ये वेगवेगळ्या ते आपले गाठ, आपली जी खालची गाठ आहे त्याला बांधून ठेवायचं काम म्हणजे पेशी भित्तिकाचं काम जे आहे किंवा आतल्या जे वेगवेगळ्या लेयर्स जे आहेत, तुम्ही जर आलं किंवा अद्रक जर अशी तोडली तर त्यामध्ये गोल चकत्या दिसतात बघा, त्या चकत्यामध्ये जी काही हे धागे असतात, हे सर्व धागे आल्यामध्ये असतील, हळदीमध्ये असतील, हे करायचं काम पोटॅश करत असतं. बाकी इतर एलिमेंट पण त्यामध्ये काम करतात, पण पोटॅश एक मेन रोलमध्ये त्या शेवटच्या अवस्थेमध्ये काम करतो.
शेवटी जे काही आपण आत दिलेलं असतात ते न्यूट्रिएंट आणि पिगमेंटेशन, जे कलर पिगमेंटेशन तयार होतं त्या ऑरेंज कलर कलर करण्यासाठी वेगवेगळ्या पिगमेंट काम करत असतात, ते सगळं एका ठिकाणी आणायचं काम हे पोटॅश करतं. ह्याला म्हणतात न्यूट्रिएंट रेग्युलेशन. आणि न्यूट्रिएंट रेग्युलेशन करण्यासाठी आपल्याला नक्कीच याचा फायदा होतो. त्यानंतर आपण जे पाणी बंद करणार आहे या काळात इथून पुढं, मग ते पाणी बंद केल्यानंतर पाण्याचं किती प्रमाणात आपल्या गाठीमध्ये गेलं पाहिजे, कंदामध्ये गेलं पाहिजे आणि कंदामधनं किती पाणी बाहेर पडलं पाहिजे, ह्याचं पण रेग्युलेशन करायचं. कारण हे त्यावेळेला हे आपलं पालाशयुक्त खतच करत असतात. पर्यायानं साठवणुकीमध्ये जर टिकाऊपणा जो आहे तो टिकाऊपणा टिकवणं ह्या वॉटर रेग्युलेशन आणि न्यूट्रिएंट रेग्युलेशन या दोन ह्याच्यामुळे होत असते. त्यामुळं हे पालाशयुक्त खतं देणं हे सायंटिफिकली खूप गरजेचं आहे त्यावेळेला. त्यामुळं शेवटचा जो हप्ता आहे आपला पाणी देण्याचा, म्हणजे पाणी कोण कसं देतंय, कोण कसं देतंय, पण देत असताना आपल्याला पालाश हे नक्कीच द्यावं लागेल.